नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर चालली आहे. आता एका काही मालिकांपैकी ही एक पॉप्युलर मालिका म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. दरम्यान या मालिकेमध्ये जान्हवी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री दिव्या पुगावकर ही काहीच दिवसांपूर्वी लग्नबंधनात अडकली आहे. दिव्याने तिचा प्रियकर अक्षय घरतसोबत लग्नगाठ बांधली आहे. त्यामुळेच दिव्याने म्हणजेच लक्ष्मी निवास मालिकेतील जान्हवीने लग्नासाठी या मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेतला होता आणि आता तिची सुट्टी संपलेली आहे. दिव्या म्हणजेच जान्हवी हा आता पुन्हा एकदा लक्ष्मी निवास मालिकेच्या शूटिंग सेटवर परतली आहे. नुकताच तिने याचा फोटो शेअर करत ही बातमी तिच्या चाहत्यांना दिली आहे. या फोटोजमध्ये जान्हवी ही लक्ष्मी निवास मालिकेमध्ये परतली असून तिच्यासोबत जयंत देखील दिसत आहे. त्यामुळे जान्हवीने आता पुन्हा एकदा लक्ष्मी निवास मालिकेच्या शूटिंगला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला लक्ष्मी निवास मालिका आवडते का आणि त्या मालिकेतील जान्हवी आणि जयंत या दोघांची जोडी आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.